नमस्कार बालमित्रांनो, मी आज या ठिकाणी इयत्ता पहिली पुनर्रचित अभ्यासक्रमातील खार ही कविता सादर करीत आहे आणि या कवितेचे कवी आहेत प्राध्यापक देवबा पाटील. तर चला मित्रांनो, आपण कविता ऐकूया. सुंदर सुंदर मजेदार, शेपूट तिचे झुपकेदार. सुंदर सुंदर मजेदार, शेपूट तिचे झुपकेदार. बसते कशी डौलदार, उभी राहते ऐटदार. बसते कशी डौलदार, उभी राहते ऐटदार. लुक लुक डोळे बघती, खुटखुट कान ऐकती. लुक लुक डोळे बघती, खुटखुट कान ऐकती. भरभर पडे रस्त्यावर, झरझर चढे झाडावर. भरभर पडे रस्त्यावर, झरझर चढे झाडावर. धडपड करी फार, धडपड करी फार, झटपट होई पसार. छान छान अशी खार, साऱ्यांना आवडे फार फार. छान छान अशी खार, साऱ्यांना आवडे फार फार. साऱ्यांना आवडे फार फार. साऱ्यांना आवडे फार फार. धन्यवाद.
मित्रांनो, माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा, शेअर करा आणि नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.